संविधानावर घाला आहे आणि मग भारतीय राज्यघटनेच्या आधारावर या देशाचा राज्यकारभार चालतो. धर्मनिरपेक्ष राष्ट्राला कुठलीही जात आणि धर्म नसतो, परंतु एकाच विशिष्ट धर्माचं, विशिष्ट जातीचं प्राबल्य या ठिकाणी सोम माधवला चाललंय आणि त्यामुळं हे सगळं लोकशाहीच्या लोकशाही धोक्यात आल्यासारखं वाटतं आतापर्यंत. आणि दुसऱ्या बाजूला काही आध्यात्मिक बुवाबाबांना संपूर्ण जिल्ह्यामध्ये फिरवायचा असं त्यांचा अजेंडा आहे आणि देशभरामध्ये अशा पद्धतीने फिरवून कामाच्या कर्तृ कार्यकर्तृत्वावर निवडून येणं वेगळं आणि बुवाबाबांच्या आडून निवडून येणं ही वेगळी भूमिका आहे. आणि त्याच्यामुळे आता बागेश्वर धामचे बागेश्वर बाबाचं किंवा तो रुद्राक्षवाला.